कान्समध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या फोटोचा नेकलेस घातलेली ही मॉडेल आहे तरी कोण? तर तिचं नाव रुची गुज्जर. राजस्थानमधल्या मेहरा गुजरवास खेत्री गावची असलेल्या रुचीच्या कुटुंबाला सैनिकी पार्श्वभूमी, पण रुचीला मॉडेलिंगमध्ये करिअर करायचं होतं. त्यासाठी तिच्या वडिलांनीच तिला सपोर्ट केल्याचं रुची सांगते. दोन हजार तेवीसमध्ये मिस हरियाणाचा किताब जिंकल्यानंतर रुची काही म्युझिक अल्बम्समध्ये दिसली होती. यंदाच्या कान्स फेस्टिवलमध्ये चोपाडच्या कॅरोलिन्स युनिव्हर्स डिनर दरम्यानच्या फोटोशूटमुळे रुची चर्चेत आली, कारण तिने घातलेला नेकलेस राजस्थानातल्या कुंदन आणि मोत्यांच्या ट्रेडिशनल आर्टपासून इन्स्पायर्ड असलेल्या नेकलेसला मॉडर्न टच तर होताच, पण सोबतच त्यावर पंतप्रधान नरेंद्र मोदींचे छोटे छोटे फोटो असलेले पेंडेंट्सही होते. रुचीच्या म्हणण्यानुसार तिला या नेकलेसमधून भारताच्या वाढत्या जागतिक प्रभावाचं आणि मोदींच्या नेतृत्वाचं कौतुक जगाला दाखवायचं होतं. रुचीच्या या बोल्ड स्टेपचं काहींनी कौतुक केलं तर काहींनी टीका केली. त्यामुळेच कान्स फेस्टिवलमध्ये रुचीचा हा पहिलाच वॉक असला तरी मोदींचा फोटो असलेल्या नेकलेसमुळे ती चांगली चर्चेत आली आहे.